चलो.
आजीचं नाव लागलं पाहिजे एकदा, इतके वर्ष करते म्हणून.
नाव
नाव लागलं पाहिजे बुवा, इतक्या वर्ष करते काम तर.
नाव सांगा.
मंगला बारी, माझं नातू विशाल बारी.
कशाला रडतोय तो?
त्याला असं वाटतंय की आजीचं नाव लागायला पाहिजे, पण मला पद मिळणार.
ताई, त्याला सांगू द्या. ताई, त्याला सांगू द्या का रडतो बेटा.
काही दबाव आहे का कोणाचा?
माघार घेतोय का मग?
माघार घेतली त्या भावनाच्या भरात.
तुमच्यासाठी का?
पद देणार आहे. मीच उभं भरलेलं आहे, माझ्यासाठी रडतोय तो.
अच्छा, कोणत्या पक्षाकडून?
काही दबाव आहे का तुमच्यावर? कोणाचा दबाव आहे का?
नाही, दबाव बिबाव कोणाचा.
कोणत्या पक्षाकडून भरला होता ताई? कोणत्या पक्ष?
13 नंबर.
कोणत्या प्रभागातून भरला ताई?
13 प्रभाग.
वेळ झालाय बुवा आता.
13 किती ब का काय? कोणत्या पक्षाकडून भरला ताई? कोणत्या पक्षाकडून?
मी अपक्ष भरला होता, पहिले बीजेपी कडून भरला होता, तिकीट नाही मिळालं म्हणून अपक्ष करून भरला होता.
अच्छा, मग तुम्हाला भाजपच्या लोकांनी सांगितलं का माघार घ्यायला?
नाही.
बालन साहेब, त्यांना बोलू द्या ना.
हा.
मला मीच म्हणजे विषय केला, आपल्याला पदवी मिळाले तर जाऊ द्या, वयाच्या हिशोबाने मी घेते.
मग पद देणार आहे का तुम्हाला?
भविष्यामध्ये त्यांना सन्मानाचे पद दिलं जाईल असा नामदार गिरीभाऊ
अपक्ष उमेदवार बोलत नाही, दुसरे का बरं बोलतायत?
सगळे शब्द दिले.
उमेदवार बोलत नाही. बालन साहेब, तुम्ही काय बोलताय वारंवार? काय सांगाल?
तुमचं काय?
तुम्ही बोलत नाहीये, उमेदवाराला प्रश्न विचारताय, पत्रकार विचारताय, पण आपण उत्तर देताय, काय सांगाल?
दबाव टाकताय का उमेदवारावर?
उमेदवाराला प्रश्न विचारा. बस, आपली जातच्या समाधानी होईल. हे त्यांचे चिरंजीव आहे विक्की भाई, विवेक जवाबदार.
माझ्या आईला पहिलं तर कर्तव्य करण्याची सवय आहे, गोरगरिबाचे कामं करण्याची सवय आहे. वरिष्ठांनी जो काही माझ्या आईला आश्वासन दिलेलं आहे की तुला कुठलं तरी काहीतरी आम्ही देऊ आणि त्या माध्यमातून तुला गोरगरिबाचे कामं करायचे आहे, त्या हिशोबाने आम्ही हा
आणि मी सांगितलंय, महिला मंडळाला रोजगार मिळाला पाहिजे. आता मी तुम्हाला खरं सांगते, महिलांना रोजगार मिळाला पाहिजे. माझ्या मागे फिरते ते आणि आमचे रोडबीड झाले पाहिजे आणि मला कुठलं चांगलं पद मिळालं पाहिजे, म्हणून मी माघार घेते. प्रश्न हाच आहे, बाकी कुठला नाही. पाहिजे यासाठी मी प्रयत्न केला. आमच्या प्रभागातून माझ्या मागे पूर्ण प्रभाग आहे ना. आता सुद्धा मी माघारी घ्यायला आली तर मला फोन चालू आहे की ताई तू माघारी घेऊ नको, घेऊ नको. पण मी त्यांच्याकडून शब्द सोडवले. तेवढे शब्द फक्त तुम्ही मीडिया आले लक्ष ठेवा माझ्यासाठी. मी एक प्रामाणिक कार्यकर्ती आहे की आमच्या कॉलनीचा रोड लवकर झाला पाहिजे आणि मला पद मिळाला पाहिजे. दुसरी गोष्ट, आमच्या घरातलं पुढच्या पंचवर्षीला एखादीला माझ्या सुनला आणि तर माझ्या नाताला उभं करणार आहे आणि त्यांच्या पाठीशी मी राहणार आहे.
शब्द कोणी दिला?
मला शब्द दिला आपले मंगेश दादा आणि भगत भाऊ बालानी यांनी सांगितलं. मामांनी बी बोलले माझ्याजवळ, ठीक आहे ताई, आपण पाहू पुढे पदाचं मोठं.
500 बायका येत आहे इकडे डायरेक्ट. 500 बाया ज्या आहे ना, त्या सुनीताचा फोन आला तर इथे म्हणे 500 बायांना इथं आली म्हणे मी.
अरे बापरे, नको बोला आणि तिला म्हणा, नको आणू तरीच बाहेर ते. नाही.
प्रभागातली.
नाही भाऊ, तिला म्हणा नको आणा. मी आपण आपल्या प्रकारचं होणार आहे विकास, त्याच्यामुळे कोणी जेवू नका. मी गाडीत बसलो तेव्हापासून.